शेतकरी मित्रांनो, आज आपला व्हिडिओ आहे मेंढपाळांसाठी, मेंढपाळ बांधवांसाठी. तर मेंढ्यामध्ये एक प्रॉब्लेम आपल्याला जाणवतो की तो म्हणजे गळे सुजणे वगैरे, आणि त्या ठिकाणी काय औषध वापरावं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण खामगाव तालुका आहे नाही तर खामगाव तालुक्यातील भालेगाव या ठिकाणी आलो आहे आणि आपला एक प्रोडक्ट आहे. तर त्या प्रोडक्टचे रिझल्ट जे आहेत ते आपल्याला रिझल्ट कसे आले ते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे. तर मेडिकलवरती आपण आता सध्या आहोत. तर मेडिकलचे ओनर ज्यांनी हा प्रोडक्ट वापरला ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर कोणता प्रोडक्ट आहे काय हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
दादा, तुमचा परिचय करून द्या सर्वप्रथम.
मी मनोज तिजारे, पांडुरंग मेडिकल भालेगाव. इथं आपलं फर्म आहे.
अच्छा, मेडिकल आहे. म्हणजे भालेगावला दादांचं मनोज दादांचं मेडिकल आहे. तर आता आपली चर्चा चालली होती, तर तुम्ही आपला हा जो प्रोडक्ट आहे flukari DS याविषयी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स किंवा एक पॉझिटिव्ह फीडबॅक आपल्याला दिला. तर काय तुमचं म्हणणं आहे साहेब या प्रोडक्ट विषयी?
हा प्रोडक्ट सर आधी मी वापरत नव्हतो, पण एक दोन केसेसमध्ये जे शेळ्या मेंढ्यांचे गळे वगैरे सुजत आहेत किंवा जंत होते, एकदम कमकुवत होत होत्या मेंढ्या, इऱ्याच्या मेंढ्या त्याला म्हणतात आपण धनगरी भाषेत. तर त्या मेंढ्यांना आपण हे देऊन बघितलं. 10-10 ml चा डोस दिल्यानंतर त्या मेंढ्यांनी चारा पाणी पण चांगलं केलं आणि जे लांब जंत वगैरेचा प्रकार होता तो पण याने हे झाला आणि जे गडे वगैरे सुजत होते ते पण सुजणे बंद झाले आणि चांगला रिझल्ट म्हणजे शेतकऱ्यांना, मेंढ्यावाल्यांना भेटला याचा.
तर मित्रांनो, जो प्रॉब्लेम होता गळे सुजण्याचा, ह्या दिवसामध्ये प्रॉब्लेम असतोच तो जनरली तुमच्याकडे येत असेल. तर त्या केसमध्ये दादांचं म्हणणं आहे की त्या केसमध्ये हे ते औषध विकता. तर आता ज्यांना दिलंय त्यांच्या पण आपण फीडबॅक घेऊया. दादा, तुमचा परिचय द्या.
माझं नाव विठ्ठल कोळपे.
आणि तुमचं काय नाव आहे दादा?
पवन वरखेडे.
पवन वरखेडे. तुम्ही हा प्रोडक्ट वापरलाय का?
हो, वापरलेला आहे.
कसे वाटले रिझल्ट तुम्हाला त्याचे?
आमच्या मेंढ्या इरत होत्या आणि गळे सुजत होते.
अच्छा, गळे सुजत होते. इरत होत्या म्हणजे काय, आम्हाला प्रकार कळला नाही.
तो तुम्हाला फोटो दाखवला ना.
अच्छा, हा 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 अच्छा, एकदम म्हणजे विकनेस त्याच्यामध्ये येतो.
त्या पद्धतीने.
तर त्या केसमध्ये तुम्ही आपलं flukari DS औषध वापरलं.
हे दवाई वापरली औषध.
अच्छा, हा. तर तुम्हाला रिझल्ट चांगले आहे. तुम्ही ह्या प्रोडक्टशी समाधानी आहात.
हा.
तुम्ही बाकी आपल्या मेंढरावाल्या मित्रांना काय सल्ला द्याल ह्या ह्या प्रोडक्ट विषयी?
हेच
वापरावं का नाही?
हेच की वापरावा म्हणून.
वापरावं.
म्हणजे जे गळे सुजता वगैरे त्या केसमध्ये जर तुम्ही वापरलं तर त्याचे रिझल्ट चांगले येतात.
हा.
तर मित्रांनो, flukari DS या औषधाचं नाव आहे आणि कुठल्याही मेडिकलला तुम्ही तुम्ही जिथं असाल किंवा इथं जर तुम्ही आले, जवळपास असाल तर तुम्हाला flukari DS हे नावाचं औषध मागायचंय. 10 ml चा डोस, बरोबर ना दादा?
बरोबर.
10 ml चा डोस जर केला तर या प्रोडक्टचे खूप छान रिझल्ट येतात. धन्यवाद मित्रांनो.